ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. वारा गरा गरा सो सो सु, वारा वारा गरा गरा सो सो सु. डोल्या डोल्या ढगात ढुम ढुम ढुम, डोल्या डोल्या ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी. आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी. खोल खोल जमिनीचे उघडून दार, खोल खोल जमिनीचे उघडून दार. बुडबुड बेडकाची बडबड फार, बुडबुड बेडकाची बडबड फार. डुंबायला डबक्याचा करूया करा. काही केल्या फुलेना, जरा सुद्धा फुलेना. झाऱ्यांनी टोचलं, देही तिला बोचलं. अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरून, डोळे लागले झरून. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, खिरीची आणि पुरीची खूप गट्टी झाली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली, खिरीची आणि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. वरणावरचे झाड थरकापू लागले, वरणावरचे झाड थरकापू लागले. खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले, खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले. चिंब झाली हरभऱ्याची राने ओली चिंब झाली हरभऱ्याची राने. पानातले पोपट गाऊ लागले गाणे, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे, चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे. जाईतून डोकावले गाबुळले आकडे, जाईतून डोकावले गाबुळले आकडे. थंडी आली पेटवा आपली शेका हात गार, थंडी आली पेटवा आपली शेका हात गार. शेका शेका तोंडात टाका ओल्या शेंगा चार, शेका शेका तोंडात टाका ओल्या शेंगा चार. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, रानातल्या बोरीला वाजून आली थंडी. काट्यातून लगडली बोरे. रंगत जुळे तळ्यात संथ धुके विरघळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे. सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेई ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. कर ओ धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गावलं तर सोजी तरी दळूक बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधूक बाई, असे लाडू चांगले जाईते मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी. सूर्यफुलाच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येवो समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळा कराई. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली येऊनी.
आला होता. पुराचं पाणी गावात शिरायला लागलं होतं आणि त्याच गावात एक हिरा नावाची विधवा बाई राहत होती. पदरात तीन पोरं, सदा संगी आणि एक तानसं बाळ. दोन दिवस झालं पण हिराची चूल काय पेटली नव्हती. मग त्या दत्ताच्याला कसला लय होदूत, ते नुसतंच लाळचं पाणी गिळू लागलं होतं. मग त्या पावसाकडे बघत हिराच्या डोक्यात एक विचार आला की आठ दिवसामागं आपल्या भाऊचा सांगाव आला होता की अक्का मला लय बरं नाही, मला बघायला ये. आपला भाऊ खालच्या गावारीच आहे. दोन वक्ताचं नाही पर एखाद्या वक्ताचं खायला मिळालं तरी चालल. हिराचा निर्णय पक्का झाला. हिरा त्या पावसात माहेरी निघाली. हिराचं माहेर भत्ताच्या वडाच्या पलीकडे होतं. ती काठावर उभी राहिली. अगं आई, एवढ्या पाण्यात कसं जायचं ग?
तिच्या गुडघ्यावर पाणी तर पोरांच्या कमरेवर पाणी लागत होतं. कशी बशी हिरा पुढल्या काठावर आली. हिरा आपल्या माहेरच्या गावात आली होती. वड्याला वळसा घालून ती पुढे गेली आणि आपल्या भावाच्या दारात उभी राहिली. हिराचा भाऊ नायकू नुसता जेवला होता. तोंडात पान रंगलं होतं. म्हणे त्याला दिसली तसा बायकोला म्हणाला, अगं ए अक्का आली, ए अक्का बस. भावानं बहिणीचं तोंड पुढे स्वागत केलं. असल्या पावसात कसाला सवा दिवाण साहेब? दादाला बरं नाही असं सांगावं मिळाला. आत्म्याला चैन पडलं नाही, बघावंच वाटलं म्हणून आलो. आव पर त्या गोष्टी आठ दिवस झालं, यायचंच होतं तर आठ दिवसामध्ये का आला नाही सा? हिराला काय बोलावे ते कळेना. तरी म्हणते, येणार होतो ग वहिनी, पर राहूनच गेले बघ. बसा बोलत, चहा करते. तिकडं भन भावसंग बोल लागली. काय सांगू दादा, या पावसानं सगळी दैना दान केली बघ. पाऊस जन्माचा वैरी झालाय, शेतात पीक राहिलं नाही. असाच पाऊस पडत राहिला तर घरात पाणी येईल. अगं का कवा नाही आलीस, रात चहातीस? हे वाक्य नायकूच्या बायकोने ऐकलं. चहाची कपबशी खाली ठेवत म्हणाली, आलं पाणी तरी उद्या रातच्याला खायचं निघायचं. हिराच्या अंगावर झटकन काटा आला. चहा गोड होता पण कडू ईक लागला. नायकूच्या बायकोनं नायकूला आत नेलं आणि म्हणाली, आव भंजी तुम्हाला कळकळ आहे, पण म्हणीला तुमची कितीशे कळकळ आहे व? गेल्या वर्षी मस्त इकतच मागत होतो, मग तवा काय दिलं नाही व? हिराला नायक काय बोलतेस, ती म्हस तिची नव्हती, तिने अर्धली लांटली होती. आव मग मी काय चिचूक देत होते, पैकच तर देत होते ना व? हे सर्व बोलणे हिराच्या काना पडत होते. पदराचा गोळा गच्च धरून आवळत दात गिळत होती. आईबाबांच्या महागारून भावाच्या दारात चूक केली असं ही वाटत होतं. उरावर दगड ठेवून नायकू बाहेर आला आणि म्हणाला, का ग अक्का बोलनास? तुला आठवतंय का ग, लहानपणी आपण भत्ताच्या ओढ्यात धुवाय गेलो होतो, तेव्हा मी वाहून जात होतो, तेव्हा तूच माझा जीव वाचवलास ना व? तेव्हा जर तू माझा जीव वाचवला नसता तर आता माझं काय झालं असतं? अरे दादा, कशाला करतोस मागच्या गोष्टी, आता मला गेलं पाहिजे, नाहीतर घरात पाणी येईल. नायकूला काय करावं सुचेना. ते खिशात हात घालतो आणि पाच रुपयाची नोट तानसाच्या हातात देतो. घरातील शिल्लक दिली आणि येतो दादा वहिनी म्हणत हिरा पाडमोड झाली. आली हिरा भत्ताच्या काटावर आणि वड्याला हात जोडून म्हणाली, पारचा भाऊ परका झाला पर तू होऊ नकोस. लेका सर्जा, आपण कसं बी जाऊ पर आपल्या घरला जाऊ, आपलं घर ते आपल्याच असतं. असं म्हणत हिरा सर्जा आणि सखीला पुढच्या काटावर उसळवते. परत पात्रात शिवते आणि बाळाला पदरात गच्च बांधून देवाला हात जोडून म्हणते, देवा पा कुंकवाचा धनी वारला, दुःख सांगितलं नाही, सांगितलं तर या मनाला सांगितलं, माझ्यासाठी नाही र, माझ्या लेकरांसाठी. काठावर उभं सर्जानं ओळखलं की आपली आई वाहून जात आहे. तो तिथनच म्हणाला, अगं आई तू लवकर इकडे, तू वाहून जाशील. तडा तडा पाणी वाहू लागलं आणि हिरा वाचवा, हिरा पाय उचलायला गेली आणि वाचवा ही किंकाळी पुराच्या पाण्यात गरून आली. दुसऱ्या दिवशी गावात बातमी पसरली की भत्ता जेवणाऱ्या बाईचं मडं हाय, पदराला बाळ बी तसंच आहे आणि मुठीत पाच रुपये नोट बी आहे, ही आपली अक्का असं म्हणत नायको हंबरडा फोडला. लोकांनी ती मिठी सोडण्याचा प्रयत्न केला पण ती काय सुटली नाही. ते एका विद्याला सु-, विद्याला सुटली नाही तर कुण्या माणसाला सुटणार आहे. सर्जाने प्रेताला अग्नी दिली आणि मामाला जाऊन म्हणाला, एवढी समधी लोक माझ्या आईला आणि बाळाला का जात्यात? नायकून सर्जाला जवळ घेतलं आणि म्हणाला, ना लेका सर्जा नाही, तुझ्या आईला म्या जाळे म्या. संपूर्ण दुनियेचा महापूर ओसारला होता पण नायकूच्या डोळ्यात महापूर ओसांडून वाहत होता, ओसांडून वाहत होता.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळून पिकवितो सोन, काळ्या मातीची राखीतो शान. दिलं देवान आम्हाला देण, शेती व्हावी आयुष्यात धन. दादा दिनरात राबुनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबुनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
सार संसार
जसा तवा चुल्ह्यावर,
जसा तवा चुल्ह्यावर,
आधी हाताला चटके,
आधी हाताला चटके,
तेव्हा मिळते भाकर.
तेव्हा मिळते भाकर.
अरे संसार संसार.
हरे संसार संसार.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे खाया, झाली मोठी मोहरे खाया, रंग वेसारा रंग जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये माहणे आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. निघाले ग रखुमाई हे भक्ताच्या माहेरी, सावरीच्या पावला
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. चांदण्याचा ऊन होती कोवळ्या पाहुनी, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरेना माझा आशय. चमकले उंबऱ्यास मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मणवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृपात डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
स्त्री ही एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती मुलगी आहे, ती एक अर्धांगिनी आहे, ती एक शक्ती आहे. सृष्टी निर्मात्याचाही तिच्यावर विशेष आशीर्वाद आहे. जिथे महादेवानेही अर्धनारीश्वराच्या रूपात तिचे अस्तित्व दाखविले आहे, जिथे विठुरायालाही रुक्मिणीशिवाय संसार पेलता आला नाही, मग त्या स्त्रीशिवाय हे जग, हा संसार, ही सृष्टी चालेल का?